Sai Samrat News.
Bhima नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा. सोलापूर, दिनांक 30 जानेवारी 2025 रोजी पालकमंत्री महोदय जयकुमार गोरे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या जिल्हास्तरीय आकस्मिक पिण्याचे पाणी आरक्षण समितीची बैठक घेण्यात आली होती. त्या बैठकीमधील निर्णयानुसार भीमा नदीकाठच्या गावात पिण्याचे पाणी पुरवठा योजनेसाठी उद्या सोमवार दिनांक 17 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 9 वाजता धरण विद्युतगृहामधून सुरुवातीस 1600 क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग सोडण्यात येणार आहे. त्याचबरोबर विसर्गामध्ये टप्प्याटप्प्याने वाढ करून 6000 क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग वाढवण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने सुरक्षेच्या दृष्टीने धरणातील गावाला व नागरिकांना सतर्कतेचा इशारा कार्यकारी अभियंता, उजनी धरण व्यवस्थापन विभाग, भीमानगर यांनी दिला आहे. तसेच आपल्या स्तरावरून महसूल यंत्रणेस अवगत करण्यात यावे, असेही आदेशामध्ये लेखी पत्रांनी संबंधित सोलापूर जिल्हाधिकारी यांना कळविले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.